राम राम शेतकरी मित्रांनो, मी संतोष रोडे पाटील, फळबाग सोबती Yogesh Mhaske सरांसोबत आपण आज डोणगाव पाचोडच्या जवळ शिवारामध्ये आलेलो आहोत. आपण शेतकऱ्यासोबत इथं चर्चा करूयात की बाग हार्वेस्टिंग झाल्यानंतर ॲक्च्युली शेतकऱ्यांनी काय करावं, हा एक खूप मोठा प्रश्न असतो. तर योगेश सर, शेतकऱ्यांचं काय नियोजन आहे? आपलं नाव काय सर?
माझं नाव श्याम कल्याणकर आहे, राहणार डोणगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
अच्छा, अंबड जिल्हा, अंबड तालुक्यामध्ये.
आमचा हा स्वर हा संभाजीनगर बीड हायवेवरती आमचा प्लॉट आहे. आडी अडीच एकर.
हम्म, आपल्या किती झाडांचा प्लॉट आहे?
माझा हा चारशे झाडाचा प्लॉट आहे. पंधरा बाय पंधरावर लागवड आहे आणि याला साधारणतः एक सात वर्ष पूर्ण झाले, तर दोन हजार सतराची लागवड आहे झाडाची.
अच्छा,
हो.
तर सर, आता हार्वेस्टिंग झाली बऱ्याचशा ठिकाणी, काही ठिकाणी राहिलेली आहे, पण जवळजवळ पन्नास साठ टक्के बाग हार्वेस्ट झालेले आहेत.
बरं आता हम्म, हम्म, बरोबर.
तर एक बेसिक नियोजन काय असावं हार्वेस्टिंग नंतर?
आता एक बेसिक नियोजनमध्ये सर्वप्रथम सर हार्वेस्टिंग झाल्यानंतर सर्वात सुरुवातीला आपल्याला एक दोन स्प्रे घ्यायचे, फवारणी करायची दोन.
अच्छा
त्याच्यामध्ये काय राहील, सगळ्यात सुरुवातीला आपल्याला निरमा आणि मिठाची फवारणी करायची.
अच्छा
तर त्याच्यामध्ये आपण प्रमाण सांगू शकतो शेतकऱ्यांना, एक दोनशे लिटरसाठी एक ते दीड किलो निरमा आणि एक किलो मीठ हे मिश्रण करायचं एकत्र. आणि आपल्या म्हणजे शेंड्यापासून तो खोडापर्यंत सगळं झाड धुवून घ्यायचं, त्यांना चांगली फवारणी करायची.
अच्छा,
आपण जर दोनशे लिटर पाणी वापरत असाल फवारणी तर आपण चारशे लिटर करायचं, पूर्ण फ्रेश करून घ्यायचं झाड. आणि त्यानं काय होतं सर, जे याच्यामध्ये पानांवरचे जे स्पोर्स असतात ना ते साफ होऊन जातात सगळे.
त्याने काय होतं सर?
आणि नंतर आपण जी औषधाची फवारणी देऊ ती मग ती क्लिअर फवारणी पान घेतं, ती झाडामध्ये घेतल्या जाते. कारण काय होतं, आता हा प्लॉट बघतोय आपण, रोडला खेटून प्लॉट आहे, इथं धूळ वगैरे या गोष्टी भरपूर होऊन जातात. जाळं असतं बागेमध्ये, आहेच आपल्या बागेमध्ये पण, मग हे जाळं वगैरे त्या फवारणीतून साफ होऊन जातं, पान फ्रेश होतं. आणि त्यानंतर जी फवारणी करायची आपल्याला, तर त्या फवारणीमध्ये आपल्याला क्लोरोसायफर, रेडोमिल गोल्डसारखं संयुक्त बुरशीनाशक घ्यायचं, ज्युपिटर नऊशे नऊ जे एरंजी करंजी नीम ऑइलचं एक बेस आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एखादं मायक्रोन्यूटन चांगल्या कंपनीचं घ्या, त्याचं जे प्रमाण आपल्याला ठरलेलं असतं फवारणीचं त्या प्रमाणानुसार त्याची एक फवारणी करून घ्यायची. याचसोबत आता जो दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, पाऊस बंद झाल्यानंतर आपल्या बागेमध्ये आपल्याला ड्रीपनं पाणी चालू ठेवायचं.
आता यावर्षी जमीन खूप हार्ड झालेली जास्त पावसामुळं.
हा, ड्रीपनं आपल्याला वापसा कंडिशननुसार बागेमध्ये पाणी चालू ठेवायचे, पावसाच्या पाण्यावर बाग तानावर सोडायचा नाही.
हां.
याचसोबत कुठल्याही बागेमध्ये पाऊस बंद झाल्यानंतर मोकळं पाणी द्यायचं नाही.
मोकळं पाणी दिल्यानंतर काय प्रॉब्लेम होतात, मोकळं पाणी दिल्यानंतर जे जमिनीतले जे हे असतात स्पोर्स ते बंद होऊन जातात.
हवा खेळत नाही.
हां, हवाची जी लेवल जमिनीत पाहिजे मुळांना ती मिळत नाही, ऑक्सिजन मिळत नाही आणि ते द्यायचं नाही आपल्याला.
हम्म.
आपल्याला ड्रिपवरच प्लॉट ठेवायचा आहे. ड्रिपवर वापसा कंडिशननुसार पाणी द्यायचं आहे. कारण नागपूर मोसंबी संशोधन केंद्राचं असं म्हणणं आहे की फक्त एप्रिल आणि मेमध्येच आपल्या बागेमध्ये मोकळं पाणी पाहिजे.
ते का?
कारण काय होतं त्यावेळेस आपल्याला आर्द्रतायुक्त वातावरण बागेमध्ये तयार करायचं असतं, कारण तेव्हा टेम्परेचर लेवल वाढलेली असते.
अच्छा.
मग ह्याच दोन वेळेत आपल्या बागेत मोकळं पाणी, इतर वेळी आपण मग ड्रिपवरच प्लॉट ठेवणं योग्य आहे.
सर, पाण्याच्या नियोजनासोबत खतांचं काही नियोजन द्यायला पाहिजे का?
हा, आता तो आपला जो नंतरचा जो टप्पा आहे, समजा तो तिसरा पॉईंट आहे ह्या काळातल्या जो तिसरा पॉईंट आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला भर खतं भरायची आहे. मग आता भर खतामध्ये आपल्याला काय काय द्यायचं, तर डिकम्पोज केलेलं शेणखत, शेणखत जर आपल्याला झा झाडाच्या वयोमर्यादेनुसार जर आपलं पाच सहा वर्षाचं झाड असेल तर वीस किलोपर्यंत शेणखत आणि त्याचसोबत गांडूळ खत दहा किलो हे भर खतामध्ये आपल्याला,
हां.
म्हणजे अर्ध प्रमाण समजा शेणखतापेक्षा.
हा अर्ध प्रमाण शेणखताचं अर्ध प्रमाण गांडूळ खत हे आपल्याला भर खतामध्ये जमिनीत आपल्याला जे जा मुळांचा कक्ष आहे झाडांचा त्याच्यामध्ये ते टाकून द्यायचं आहे, त्याच्यावर आपल्याला पाणी द्यायचं आहे.
आणि आठ दहा आठ दहा वर्षाचं जर झाड असेल तर?
त्याचसोबत ऑप्शनल आपण आठ दहा वर्षाचं जर झाड असेल तर प्रमाण वाढवायचं वयोमर्यादेनुसार. आठ दहा वर्षाचं झाड असेल तर आपलं तेच शेणखत चाळीस ते पन्नास किलो पडायला पाहिजे आणि त्याच्या अर्ध गांडूळ खत पडायला पाहिजे. यासोबत आपण कंपोस्ट खत वापरू शकता, निंबोळी खत वापरू शकता भर खतामध्ये, आणि पालापाचोळ्याचं कंपोस्ट केलेलं खतसुद्धा आपण वापरू शकतो. यावेळी आपल्याला रासायनिक डोस द्यायचं काही काम नाही आहे सध्याच्या काळात, कारण विद्यापीठाचं म्हणणं असंच आहे की रासायनिक डोस आपल्याला ताण तोडल्यानंतर द्यायचा आहे.
सर, काही झाडं छोटे असतात, चार साडेचार पाच वर्षाचे, नवीनच बहार धरणं सुरू असतं त्यांचं, त्यांनी रासायनिक खताचं काही थोडंफार मात्रा
हम्म, हम्म. तसं तसं असू शकतं सर, त्यांनी थोडाफार प्रमाण वापरू शकतात ते झाडांचं. त्यासोबत ज्या बा आता ह्या वर्षी अतिवृष्टी झालेली आणि जो वरचा थर असतो जमिनीतला अन्न घेणारा थर तो वाहून गेलेला आहे.
तो वाहून गेलेला आहे सगळं.
तर काही ठिकाणी जी बाग आपली खराब झालेली आणि तिथं अन्नद्रव्याची कमतरता भासते, तर अशा ठिकाणी थोडा हलक्या स्वरूपाचा ते रासायनिक डोस देऊ शकतात, ते पण सल्फर निंबोळी खतासोबत देऊ शकतात.
दादा. हॅलो.
सर, पाण्याच्या नियोजनामध्ये आता जर ड्रीप नाही आहे, असे बरेचशा बागा आहेत की जिथं ड्रीपची व्यवस्था नाही आहे, तर त्यांनी पाण्याचं नियोजन अशा काळामध्ये कसं करावं?
हम्म. आता ज्या बागे ज्या शेतकऱ्यांकडे ड्रीपची नियोजन नाही त्यांनी एक हलकं पाणी द्यावं, ते पण वापसा कंडिशननुसार, सारखं पाण्यावर पाणी भरू नये बागेत, हलक्या स्वरूपाचं ते पाणी देऊ शकतात. पण पावसाच्या पानावर बाग त्यांनी सोडू नये तानावर, कमी हां बंद करावं पाणी.
दम्मदम्माने पाणी कमी करून त्यांनी. अच्छा. सर, आता हे बघा, ज्यावेळेस आता पावसामुळं किंवा दरवर्षीच खोडं खराब होतात, तर ह्या काळामध्ये खोडांसाठी काही ट्रीटमेंट वगैरे?
हम्म, हा, खोडावरती नियोजन करावंच लागतं आपलं. भर खतं भरल्यानंतर आपल्याला बागेत वापसा कंडिशननुसार टप्प्याटप्प्यानं पाणी चालू ठेवायचं आहे. त्यानंतर आपलं जे खोड आहे त्याच्यावरती कुठं डिंक आलेला असेल, बुरशा असतील, तर आपण अगोदर साल साफ करून घ्यावे, पोटॅशियम परमॅग्नेटनी ती साफ करून घ्यावी सुती कपड्याने. आणि त्यानंतर फक्त बोर्डो मिश्रण, ज्याचा पी एच मेंटेन आहे असं बोर्डो मिश्रण, हो, फक्त बोर्डो मिश्रणचं लेप त्याच्यावरती आपल्याला ह्याच काळात लावून घ्यायचं आहे.
फक्त बोर्डो मिश्रण.
पेस्ट करायची ह्याच काळामध्ये.
अच्छा. आता ताण ताणावर सोडायचं बाग, तर कसं ओळखायचं शेतकऱ्याने की आपला बाग ताणावर गेला का नाही गेला?
हम्म, हम्म. हा, याच्यात सर्वप्रथम सर काय, आता जमिनीनुसार ताण द्यायचा आपल्याला बागेमध्ये. तर सगळ्यात सुरुवातीला जी हलकी जमीन आहे तिथं तीस ते चाळीस दिवसाचा ताण पाहिजे बागेला. मध्यम स्वरूपाची जमीन आहे तिथं पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाचा ताण पाहिजे. आणि जी एकदम भारी ब्लॅक सॉईल आहे तिथं आपल्याला ताणाचा कार्यकाळ वाढवायचा, तो पंचावन्न ते साठ पासष्ट दिवसापर्यंत आपल्याला ठेवायला पाहिजे. तर हा आपल्या जमिनीनुसार आपल्या बागेत द्यायचा ताणाची ताण कसा द्यायचा हा याचा कार्यकाळ झाला.
तर ओळखायचं कसं सर ताणावर गेला का नाही बाग?
आणि हा आणि बाग आपला ताणावर आला की नाही हा कसा ओळखायचा, तर त्याला सर्वप्रथम एकतर आपलं पान सुकून गुंडाळलं जातं किंवा काळसर कलर येतो त्याच्यामध्ये. ते गुंडाळल्यानंतर लक्षात घ्यायचं की आपल्या बागेमध्ये ताण आला आहे आणि त्याचसोबत पंचवीस ते तीस टक्के पानगळ झाली की नाही हे पण आपण बघून घ्यायचं.
अच्छा.
कारण झाडाच्या वरच्या संख्येवरून आणि खाली पडलेली पानं याच्यावरून ते आपल्याला अनुमान लावता येतं.
आता पानगळीमध्ये हिरवं पान गळायला पाहिजे का परिपक्व पान गळायला पाहिजे?
नाही, पानगळीमध्ये पान पिवळं होऊनच झाडाला सोडून देतं आणि जे पिवळं होऊन झाडाला सोडून देतं तर आपल्याला ताण अवस्थेमध्ये जे काही नियोजन असतात त्यावेळी आपल्याला ते पानातलं स्टोरेज काडीमध्ये घ्यायचं असतं आणि त्यानंतरच ते पानगळ होते.
याचे नियोजन आपण सेपरेट एक व्हिडिओ बनवूनच घेऊयात तसं.
हा, तर आता आपल्याला जे हे जे नियोजन होतं आताच्या काळामध्ये, कारण आता याच अवस्थेत आता आपण अजून एक आपला एक पॉईंट राहिला याच्यामध्ये, जो की आपण बाग तानावर कधी सोडायचा, हा पण महत्त्वाचा पॉईंट आहे.
हां हां.
बाग तानावर आपल्याला सोडायचा एक नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबर या कार्यकाळामध्ये बाग आपला प्रत्येक शेतकऱ्यांनी तानावर सोडायचा आहे. आणि याच काळाच्या अगोदर आपली हे जी कामं आपण सांगितलेली ती वेळोवेळी व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये भर खतं असतील, ड्रीपद्वारे पाणीचं नियोजन असेल, खोडांचं नियोजन असेल आणि त्याचसोबत जे दोन फवारण्या आपण सांगितले ते व्हायला पाहिजे.
सर जर मिरग्याचा माल असेल एखाद्याकडं तर?
हां, ज्या बागेत मिरग्याचं प्रमाण जर कमी असेल तर त्यांनी ते मिरग्याचा माल तोडून टाकावं, त्याच्यासाठी आपला पुढचा बहार खराब करू नये. आणि ज्या बागेत मृग बहार प्रमाण जास्त आहे, तर अशा ठिकाणी मग त्यांना ते पाण्याचं नियोजन चालू ठेवावं लागेल.
फळाच्या साईजवर बी काही डिसाईड करावं का?
हा, आणि ज्या बागेमध्ये समजा मिरग्याची साईज चांगली झाली, कारण ज्या बागेमध्ये आंब्याची फूट कमी असते तिथं मिरग्याची साईज चांगली असते, झाडामध्ये ती ताकद असते, फूट ही कमी असल्यामुळे मिरग्या साईज माल चांगला घेतो. आणि त्यांनी मग एक डिसेंबरमध्ये काढून थोडंसं नियोजन त्यांना लांबवावं लागेल, तानाचं पण नियोजन आणि पुढं फोडण्याचं पण नियोजन.
सो ह्या सगळ्या नियोजनाचा फायदा काय होतो?
सर आता ह्या नियोजनामध्ये हे बेसिक नियोजन आहे, एक विद्यापीठाने ठरवून दिलेलं नियोजन आहे. आणि झाडाला पुढं फुटण्यासाठी जो झाडांना तानाचा कार्यकाळ असो, विश्रांतीचा कार्यकाळ असो, भर खतांचा कार्यकाळ असो, पाण्याचं व्यवस्थापन असो, ह्या नियोजनावरच पुढचा बहार अवलंबून असतो. आणि ह्या नियोजन जर झालं व्यवस्थित तर पुढं बहार चांगला फुटतो, त्यासोबत गळ कमी होते आणि जी उत्पादनात आपल्याला जे काय म्हणू आपण एक विक्रमी उत्पादनाकडे जायचं असेल तर या पद्धतीने आपण जाऊ शकतो.
सर अजून एक शेतकऱ्यांना समस्या ही असते बाग गेल्यानंतर की काडी कधी काढावी?
आता
तर बरेचसे शेतकरी म्हणतात सर आम्ही तानाच्या काळात काढू, आपणही बऱ्याच वेळेस सांगतो. काही म्हणतात आता बाग गेलेला आहे आता काढून टाकावं. म्हणजे ॲक्च्युली करावं कधी?
आता सर काय होतं,
कधी कधी असं होतं की तानाच्या काळापर्यंत लोक थांबतात काडी काढायला आणि काडी काढणारेच भेटत नाहीत.
हो ना, मग आता एकतर काडी काढायचा कार्यकाळ सर हाच असला पाहिजे की ज्यावेळी आपण पाणी बागेतलं बंद करतो त्या अवस्थेत काय होतं, आपल्या झाडावरची पंचवीस तीस टक्के पानगळ झालेली असते, त्या अवस्थेत आपल्याला जी वाळलेली काडी बागेतली ती व्यवस्थित दिसते आणि पाहिजे तिथून आपण ती कट करू शकतो. त्यामुळं त्याच अवस्थेत काडी काढणं योग्य आहे. आणि त्यानंतर काय होतं, त्याच कार्यकाळामध्ये आपल्या जे तानाच्या अवस्थेमध्ये काही फवारण्या चालू असतात, म्हणजे काडी काढल्यानंतर आपल्या त्या फवारण्या पण त्यावेळेत होऊन जातात.
जर एखादं काढायचंच असेल तर कसे आठ म्हणजे लक्षात कसे घ्यावं कोणती काडी काढायची? समजा हा बाग आहे, हा जस्ट रिसेंटली हार्वेस्ट झालेला आहे, त्याची फवारणी बाकी आहे.
हम्म.
आता ह्या काळात जर एखाद्याला काडी काढायची असेल तर त्यांनी कोणती काडी काढावी?
नाही सर, ते आता ते काडी कोणती काढायची, हे काडी काढणाऱ्याला तेवढं नॉलेज असतंच आणि वाळलेलीच काडी ते काढतात.
अच्छा,
त्यासोबत जे काही वॉटर शूट येतात खोडांवरती, याच्यावर जे वॉटर शूट असतात ज्याला काही फळं लागत नाही, ती वॉटर शूट आपल्याला कट करायची.
हां
आणि ह्या बागेमध्ये आता चालू आहे काडी काढणं. <laughs> आता या काडी काढल्यानंतर यांची आपल्या जे शेड्यूल आता इथून पुढे होणार त्यात फवारणी होणार आहे, त्यामुळे त्याचे काही दुष्परिणाम आपल्याला बागेत दिसणार नाही काडी काढल्यामुळे.
हां
चालेल, धन्यवाद सर.
ठीक.
धन्यवाद शंभू.